नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे हा प्रश्नोत्तराचा व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये आपण फक्त एका प्रश्नाचं उत्तर बघणार आहोत. प्रश्न तसं म्हटलं तर खूप महत्त्वाचा आहे, अनेक लोकांनी विचारलेला आहे. तो असा की डॉक्टर, थंडीच्या दिवसामध्ये डॅन्ड्रफचा प्रचंड त्रास होतो, खूप मोठ्या प्रमाणात डँड्रफ होतो, तो काही केल्या जात नाही, वेगवेगळे शॅम्पू वापरले जातात, वेगवेगळे तेल वापरून बघितली जातात, पण हा डँड्रफ काही दाद देत नाही. याच्यावरती आयुर्वेदात काही सांगितलेले आहे का? तर निश्चितपणे सांगितलेलं आहे. इथे आपण पटकन, खरं तर डँड्रफ ह्या संदर्भात आपण ह्यापूर्वीसुद्धा अनेक व्हिडिओ केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे उपाय सांगितलेले असतील, परंतु आता या थंडीच्या महिन्यांच्या निमित्ताने आपण पटकन याच्यावरती आता काय करता येईल हे बघूया. स्किन केअर संदर्भात आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत. हे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच आपला नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत येण्यासाठी हा चॅनल आता लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की थंडी पडलेली आहे. थंडी पडलेली आहे म्हणजे आपल्या शरीराला स्निग्धतेची जास्त गरज आहे, कारण ही जी थंडी आहे ती थंडी आपल्या शरीरातून स्निग्धता जी आहे ती काढून घेते आणि शरीर कोरडं बनवते. आता जर शरीर कोरडं बनलं तर त्याचा पहिला जो परिणाम आहे हा आपल्या त्वचेवरतीच दिसणार आहे. आता टाचा उकलणं असेल किंवा आपल्या त्वचा खरखरीत होणं असेल, वृक्ष कोरडीत दिसणं असेल, तसंच आपली जी डोक्याची जी त्वचा आहे ज्याला स्काल्प म्हटलं जातं, तर ह्या स्काल्पवर सुद्धा ह्या थंडीचा परिणाम होतो आणि या थंडीचा परिणाम होऊन तिथल्या त्वचेमध्ये डॅन्ड्रफची निर्मिती होते. आता जर डॅन्ड्रफची निर्मिती ह्या कोरडेपणामुळे होत असेल तर निश्चितपणे उपाय जो असणार आहे तो स्निग्ध असणार आहे. आणि म्हणूनच पहिला उपाय मी असं सांगेल की थंडीच्या दिवसामध्ये खरं तर रोजच डोक्याला हे तेल लावलं गेलं पाहिजे, पण थंडीच्या दिवसामध्ये मात्र आपल्या डोक्याला तेल लावताना विशेष काळजी घ्यायची, ते आवर्जून लावायचे, चांगल्या प्रमाणात लावायचे, कारण आता त्या त्वचेला स्निग्धतेची गरज तुलनेनं इतर ऋतूंपेक्षा जास्त असणार आहे. त्यामुळे डोक्याला नियमितपणे तेल लावणं, स्त्रियांच्या बाबतीत तुम्ही जितक्या दिवसांनी केस धुत असाल त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही व्यवस्थित तेल लावायचं आहेच आहे, परंतु स्काल्पला तसंही तुम्ही तेल लावू शकता. जरी तुम्हाला दुसऱ्या दिवशी केस धुवायचे नाही आहेत तरीही तुम्ही इतर दिवशीसुद्धा फक्त स्काल्पला म्हणजे डोक्याच्या वरच्या त्वचेला, केसांच्या मुळाशी तुम्ही तेल लावू शकता. आता हे झालं तेल लावणं. आता बऱ्याच वेळा असं दिसतं की जनरली आपण खोबरेल तेल लावत असतो. आता हे असं खोबरेल तेल लावूनसुद्धा बऱ्याच वेळेला हा डँड्रफ काही हाताशी येत नाही किंवा तो दाद देत नाही, तो सतत सतत त्रास देतच राहतो. इथे काय करता येईल? शिवाय अनेक लोकांचं असं म्हणणं असतं की थंडीच्या दिवसामध्ये हे खोबरेल तेल लावलं ना की डोकं जरा गार पडतं. तर विशेषतः अशा लोकांसाठी आणि ज्यांना डँड्रफ आहे अशा लोकांसाठी तुम्ही इथे काही दिवसांसाठी तीळ तेलसुद्धा लावू शकता, कारण खोबरेल तेलापेक्षा तीळ तेल हे तुलनेनं उष्ण आहे.
हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय पुढे जाऊन मी असा सांगेल की याच्याबरोबर जर तुमचा डँड्रफ हा नित्यनियमानेच येत असेल, तो खूप जास्त त्रास देत असेल, तसंच जर तुमची वात प्रकृती असेल तर तुम्हाला अशा प्रकारे रुक्षता किंवा कोरडेपणा येण्याची शक्यता जास्त आहे. तर इथे तुम्ही मोहरीचं तेल, सरसो तेल ज्याला म्हणतात, ते सुद्धा लावू शकता. असं सरसो तेल डोक्याला लावणं हा डँड्रफ घालवण्याचा एक हुकमी उपाय समजला जातो. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्या की तीळ तेलापेक्षा सुद्धा मोहरीचं तेल अधिक उष्ण आहे, त्यामुळे ज्यांची उष्ण प्रकृती, पित्त प्रकृती वगैरे असेल तर त्यांनी हे मोहरीचं तेल लावताना थोडंसं जपून लावा किंवा खोबरेल तेलामध्ये मिक्स करून लावा. पुढं जाऊन मी असं सांगेल की जर तुमच्या डोक्यामध्ये ज्याला खौंदे खवडे वगैरे असं म्हणतात असं काही झालेलं असेल, तिथे खूपच जास्त मोठ्या प्रमाणात खाज येत असेल, खाजवून खाजवून तिथे जखमा झालेल्या असतील, अशा परिस्थितीत जर तुम्हाला डँड्रफ आलेला असेल तर तिथे काय करायचं, तर तिथे तुम्ही बाजारामध्ये कडुनिंबाचं तेल मिळतं, हे कडुनिंबाचं तेलसुद्धा लावू शकता. हे कडुनिंबाचं तेल नुसतंही लावता येतं किंवा तुमच्या खोबरेल तेलामध्ये हे कडुनिंबाचं तेल मिक्स करून तशाही पद्धतीने तुम्ही लावू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, तेल लावणं हे तर चुकणार नाहीच आहे, तेल लावायचंच आहे, परंतु तुमची गरज काय आहे हे जर लक्षात घेऊन जर तुम्ही तेल लावलं तर निश्चितपणे थंडीच्या दिवसांमध्ये जो डँड्रफ होतोय तर तो होणार नाही. आता तो होऊच नये, तो टाळावा यासाठी काही उपाय आहे का, तर याआधी आपण हा उपाय बघितलेला आहे, पुन्हा फक्त त्याची आठवण इथे करून देतोय की या थंडीच्या दिवसांमध्ये डोक्याच्या त्वचेची स्निग्धता मेंटेन राहावी यासाठी तुम्ही नारळाचं जे दूध आहे ते लावू शकता. आता हे दूध कसं लावायचं, किती लावायचं, किती दिवसातून लावायचं या संदर्भात मी इथे जास्त माहिती देत नाही, परंतु कारण या संदर्भाने आपण ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही नारळाचं दूध लावलं तर निश्चितपणे तुम्हाला तुमच्या त्वचेचं जे हायड्रेशन आहे किंवा तुमच्या त्वचेची जी स्निग्धता आहे ती तुम्ही मेंटेन करू शकता आणि मग हे डँड्रफ होणं किंवा तिथल्या थंडीमुळे तिथे काही त्वचा विकार होणं, खाज येणं वगैरे हे होणार नाही. असो, तर आज ह्या एका प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच फक्त तुमच्याशी संवाद साधलेला आहे. आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.